नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 21 डिसेंबर 2024. मित्रांनो, आजच्या दिवशी सुद्धा कापूस बाजारभाव जे आहेत हे गठनमध्ये उतरले आहेत, परंतु जो आपला लोकल कापूस बाजारभाव आहे यामध्ये कोणताही बदल तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जर तुम्ही बाजारभाव जर पाहिले तर गठनमध्ये जर विचार केला तर आजचं मार्केट आहे 53,200 रुपये, जो की या वर्षाचा सगळ्यात नीचांकी दर आहे. आणि जर बाजारभाव पाहिला तर जवळजवळ 6,800 रुपये आजचा बाजारभाव आहे. तर याच्यामध्ये मार्केट जे आहे जवळजवळ 1,300 रुपयापर्यंत उतरलेलं आहे गठनचं, आणि तरीसुद्धा जे मार्केट आपलं रेग्युलर कापसाचं मार्केट आहे हे फक्त उतरले 300 रुपयांनी. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की आजही कापूस दरामध्ये तेजी आहे, पण आता हे बाजारभाव वाढणार कधी? तर चला जाणून घेऊयात बाजारभाव कधी वाढणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करायचे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचे, म्हणजे आलेलं प्रत्येक वेळेचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात की अगोदर आजचे बाजारभाव काय आहेत. तर 29 mmचा जो धागा आहे या कापसाचा बाजारभाव काय आहे, तर कालचा याचा दर होता 53,300 रुपये, तो 100 रुपयांनी उतरून 53,200 रुपये झाला. त्यानंतर 30 mmचा जो धागा आहे तर याचे दर आहेत 53,700 रुपयापासून अगदी 54,000 रुपये. 29 mm आणि 30 mm याच्यामध्ये जवळजवळ 500 ते 800 रुपयांचा फरक आहे आजच्या रेटमध्ये. आणि फरदड कापूस जर म्हणाल तर फरदड कापूसमध्ये सुद्धा तेजी आपल्याला पाहायला मिळते. जो मी तुम्हाला 6,200 रुपये जो दर सांगितला होता तो आज आहे 6,300 रुपये. रेग्युलर दर आहे 6,800 रुपये. आणि जिथे खुले सौदे होतात म्हणजे वायदे बाजार होतात तर तिथं आजचा रेट तुम्हाला पाहायला मिळेल 7,300 ते 7,400 रुपये. इतर राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. परंतु जी लोकल मार्केटमध्ये खरेदी होती, आता लोकल मार्केटमध्ये खरेदी कशी होती तर लोकल मार्केटची खरेदी होते 6,800, 6,850 आणि काही ठिकाणी खूप चांगला कापूस असेल म्हणजे ज्याच्यामध्ये मॉइश्चर नसेल, कापूस एकदम पांढरा शुभ्र असेल तर त्याला 6,900 सुद्धा रेट देतात. मग आता जो रेट आपल्याला उच्चांकी रेट गेला होता जो 7,100 किंवा एखाद्या ठिकाणी 7,200, तर याच्यामध्ये किती फरक होता? 400 रुपये. परंतु तुम्ही जर एक विचार केला तर गठनचं मार्केट जे आहे जवळजवळ 54,500 600 रुपयापासून परत 53,200 रुपयावर आलंय. म्हणजे इथं जवळजवळ 1,400 ते 1,500 रुपयापर्यंत म्हणजे 1,500 रुपयापर्यंत गठन उतरले. परंतु तरी सुद्धा कापूस मार्केट जे आहे हे स्टेबल आहे. तर हे एक तेजीचं लक्षण आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. मग आता हे कापूस बाजारभाव कधी वाढतील? तर आता एक अंदाज होता की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगल्या प्रमाणात बाजारभाव वाढतील.
परंतु हे चिन्ह असं दिसतंय की याच्यामध्ये जागतिक बाजारपेठ किंवा इतर राज्य, इतर देशातील वेगवेगळे निर्णय जे आपल्याला जी जागतिक बाजारपेठ आहे याच्यामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न करते. मग आता याच्यामध्ये आपण कधीही तुम्ही कोणत्याही वर्षाचं एक ॲनालिसिस पहा, संक्रांतीनंतर जे आहे मार्केट हे 2 महिने खूप चांगल्या प्रमाणात उचलतं आणि आपल्याला वाट पाहायची ती म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्याची, म्हणजेच संक्रांतीच्या आठवड्याची. संक्रांतीपर्यंत चांगला रेट उचलतो, म्हणजे जरी आतापर्यंत उचलत नसेल, जरीही टार्गेट पूर्ण होत नसेल, तरी हे जे 15 दिवस आतापर्यंत गेली, या 15 दिवसामध्ये मार्केट पूर्ण दबावामध्ये. जर हे 15 दिवस दबावामध्ये नसतं तर मार्केट आज जवळजवळ 8,000 पर्यंत गेलं असतं आणि याचं टार्गेट आपल्याला पाहायला सुद्धा मिळालं होतं. तर आता याच्यामध्ये आणखी 15 दिवसाची वाढ होऊ शकते किंवा 10 दिवस आणखी वाढू शकतात एक चांगला बाजारभाव तयार होण्यासाठी. त्यामुळं साधारणतः संक्रांतीपर्यंत म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून आपल्याला रेट जे आहेत हे उचललेले पाहायला मिळतील आणि या 15 दिवसानंतर जी डिमांड आहे ही तर वाढेलच, परंतु सप्लाय मात्र कमी होईल. म्हणजेच इथं तुम्हाला मार्केट जे आहे गटांचं मार्केट अंडर प्रेशर नसल्यामुळं आणि तेजी आल्यामुळं आणि सप्लाय कमी झाल्यामुळं हा जो रेट आहे हा तुम्हाला जवळजवळ 55,000 रुपयापर्यंत गेलेला पाहायला मिळेल. आणि हा जर रेट 55,000 रुपयापर्यंत जर गेला तर आपल्याला जवळजवळ 7,800, 7,900, 8,000 हा रेट लोकल मार्केटला पाहायला मिळेल, जिथं आज 6,800 रुपये आहे. ज्या ठिकाणी 7,300, 7,400 रुपये आहे अशा ठिकाणी तुम्हाला जवळजवळ 8,500 रुपये, 8,700 रुपये एवढा दर पाहायला मिळू शकतो. आणि याच्यासाठी वेळ लागणार आहे आणि हा वेळ जवळजवळ जानेवारीचा पहिला आठवडा, जानेवारीचा दुसरा आठवडा, दुसऱ्या आठवड्यानंतर तर प्रत्येक वर्षी वाढतात. म्हणजे एकदा की संक्रांत झाली की कापूस जो आहे हा तेजीमध्ये उचलतो. त्यामुळं थोडासा धीर धरायचा आहे. कापूस बाजारभाव कमी असेल तर कापूस विक्री करायचा नाही, कारण कापूस विक्री करण्यासाठी सुद्धा CCI केंद्र सरकारने उभा केले, तिथं सुद्धा 7,500 रुपये दर आहे. तिथं फक्त अट एकच आहे की 12% पेक्षा जास्त मॉइश्चर नकोय. आणि शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की शेतकऱ्यांनी कापूस जो आहे हा स्टोरेज करून ठेवलेला आहे आणि स्टोरेज केलेल्या कापसामध्ये 12% पेक्षा जास्त मॉइश्चर हे पहिलं आलेलं आहे आणि त्यामुळं अडचण येते. तर थोडंसं थांबून घ्या, धीर धरा. जसं मार्केट उचलेल, मार्केट उचलतच, उचलेल म्हणजे उचलतच, उचलणार नाही असं नाही, उचलणार आहे. त्यामुळे थोडंसं धीर धरायचं आहे आणि जसं मार्केट उचलेल तसं आपला विक्रीला सुरू करायचं आहे. विक्री करताना लक्षात ठेवा, 14 जानेवारी, 14 ते 15 जानेवारी नंतर म्हणजे संक्रांतीनंतर तुम्हाला जसं जसं कापूस विक्री करायचं तुम्ही टप्प्याटप्प्याने विक्री करा. म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला भाव मिळणार आहे 7,500, काही ठिकाणी मिळेल 7,400, 7,200, 7,700, 8,000 असा रेट मिळेल. याच्यामुळे काय होईल की एक रेट जो आहे हा रेट तुम्हाला मेंटेन राहील. कधी तुम्हाला कमी रेट मिळेल, कधी तुम्हाला खूप जास्त मिळेल, कधी थोडासा मीडियममध्ये मिळेल. याच्यामध्ये काय होईल की तुमचा रेट जो आहे हा रिकव्हर होऊन जाईल. किंवा तुम्हाला खूप टेन्शन नसेल तर लक्षात घ्या, 14 जानेवारीपासून 14 मार्च किंवा जास्तीत जास्त 30 मार्च या 60 दिवसामध्ये किंवा या 45 दिवसामध्ये तुम्हाला आपला कापूस जो आहे हा विक्री करायचा.
एप्रिलनंतर कापूस विक्री करण्याचा विचार शक्यतो करू नका, कारण एप्रिलमध्ये रिस्क असते. मेमध्ये जवळजवळ जिनिंग बंद होतात, त्यामुळं एप्रिलमध्ये तुम्ही काय करा की शक्यतो 1 एप्रिलनंतर विक्री करण्याचा जो विचार असेल तो मार्चमध्येच करा, जेणेकरून तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव जो आहे हे आता वाढायला सुरुवात होतील. आता या शेवटच्या 8 दिवसामध्ये, आज आहे 21 डिसेंबर, साधारणतः 10 दिवस, आणखी 10 दिवस आहे. या 10 दिवसामध्ये चांगल्यापैकी मार्केट जे आहे रिकवर व्हायला सुरू होईल. परंतु जानेवारीचा पहिल्या आठवड्यानंतर तुम्हाला रेट वाढलेले पाहायला मिळतील. दुसऱ्या आठवड्यामध्ये चांगले रेट होतील आणि तिथून पुढं मग तुम्ही विक्रीचं नियोजन याचं करू शकता. आणि अशाच कापूस बाजारभाव अंदाजासाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला देखील फॉलो करत राहा. धन्यवाद.